रांजणीत बंद घराचे कुलूप तोडून 67,000 रुपयांचा ऐवज लंपास. रांजणी, तालुका कवठे महांकाळ येथील गावभागामध्ये राहत असलेल्या प्रवीण संपतराव देसाई हे परगावी गेले असताना रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून सोने, चांदी व रोख रक्कम असा एकूण 67,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून याबाबतची फिर्याद प्रवीण संपतराव देसाई, वय 35, राहणार रांजणी, तालुका कवठे महांकाळ यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. रांजणी येथे गावभागात राहणारे प्रवीण देसाई हे पंचायत समिती कवठे महांकाळ येथे नोकरीस आहेत. प्रवीण देसाई आपल्या कुटुंबियांसमवेत दिनांक 17 रोजी परगावी गेले होते. अज्ञात चोरट्यांनी या संधीचा फायदा घेऊन दिनांक 17 ते दिनांक 18 रोजीच्या दरम्यान रात्री 1:30 ते सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास बंद घराच्या दरवाजाचे कुलूप, कडी, कोयंडा तोडून दरवाजा उघडून बंद घरात प्रवेश करून घरातील लोखंडी कपाटास असलेले लॉक काढून त्यातील कपडे बाहेर विस्कटून कपाटातील छोट्या चार कप्प्याचे कुलूप तोडून त्यातील 20,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम सोन्याची पिवळ्याची अंगठी, 20,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम वजनाची मणी मंगळसूत्र, दोऱ्यात ओवलेले काळे मणी असलेले, त्यामध्ये सोन्याच्या दोन वाट्या, सहा सोन्याची मणी असे 9,000 रुपये किमतीची 3 ग्रॅम वजनाची कर्णफुले साखळीतील त्यामध्ये डाळिंबी रंगाचा खडा असलेली 4,000 रुपये किमतीची लहान मुलांच्या गळ्यातील सोन्याचे दोन बदाम प्रत्येकी 2 ग्रॅम वजनाचे, 4,000 रुपये किमतीची लहान मुलाच्या हातातील सोन्याच्या दोन अंगठ्या प्रत्येकी 2 ग्रॅम वजनाच्या, 10,000 रुपये रोख रक्कम, त्यामध्ये 500 रुपये दराच्या एकूण 20 नोटा असा एकूण 67,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. चोरीची घटना समजताच कवठेमहांकाळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.